शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 30 ऑगस्ट 2025ला आपण कापा फणस जो लावल्यानंतर आपल्याला 2 वर्षात फळधारणा चालू होते. 2 वर्षाचं रोप आहे, 3 किलोच्या बॅगमध्ये ही रोपं आपल्याला महाराष्ट्रात 250 रुपयानं घरपोच बसते. साधारण 1 एकरामध्ये 15 बाय 15वरती आपल्याला 200 रोपं लागतात. रोपाची उंची 3.5 फूट ते 4 फूट, 3 किलोच्या बॅगमध्ये आहे. स्वतः बांधलेली कलमं आहेत. कलमी रोप असल्यामुळं लावल्यानंतर आपल्याला 1.5 ते 2 वर्षातच फळधारणा चालू होत्या. कुठलंही झाड जर म्हणलं तर जमिनीत लागले की फास्ट वाढते. आता हे रोप आपल्याला 2 वर्षाचं 3 किलोच्या बॅगमध्ये 3.5-4 फूट उंची बघू शकतोय आपण लाईव्ह व्हिडिओ. तर ही जी अशी फ्रेश रोपं आहेत ही स्वतः कलमं बांधलेली आहेत, बघू शकतोय. तर ही जी रोपं आहेत ही रोपं आपल्याला महाराष्ट्रात 250 रुपयानं घरपोच बसतात. शेतकरी बंधूंनी जर 1 एकर लागवड केली तर 15 बाय 15वरती 200 रोपं बसतात. रोप लावल्यापासून आपल्याला आंतरपिकही घेता येतात 15 फुटावरती, त्यामुळे शेतकरी बंधूंची जमीन अटकत नाही. आपल्याकडे फणसामध्ये व्हिएतनाम आर्ली फणस असेल, कापा फणस असेल, डग सूर्या, नोनी, B33, B13 अशी सर्व फणसाची रोपं मिळतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. त्याचबरोबर लांजामध्ये 32 एकरात नर्सरी आहे आपली. 250 कामगार, 40 कोटीची उलाढाल अशी ही महाराष्ट्रातली सर्वात मोठी जुनी नर्सरी आहे. 5 वर्षापर्यंत सर्व तयार फळझाडे मिळतात. तसेच आपल्याकडं बुटकी लोटन नारळ असेल, ग्रीन डॉर्फ, ग्रीन मलेशियन लोटन, चेनंगी ह्या नारळाच्या बुटक्या जाती मिळतात. लावली की 2.5 ते 3 वर्षात फळधारणा. त्याचबरोबर PKM Thai चिंच असेल, लिंबू कलमी, त्याचबरोबर मार्केट लिंबू पण मिळतो. रोप लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन मिळत असतं, अनुदानालाही बिल मिळत असतं. तर शेतकरी बंधूंनी चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर आपल्याला असे घर बसल्या व्हिडिओ पाहता येतील. लागवडीपासून योग्य सर्व मार्गदर्शन मिळाल्यामुळे महाराष्ट्रात अशा आपल्या बागा डेव्हलप झालेल्या आहेत. 1982ची नर्सरी आहे, 250 कामगार आहेत, 40 कोटीची उलाढाल आहे. स्वतः बांधलेली कलमं, मग त्यामध्ये PKM चिंच असेल, त्याचबरोबर थाई सफेद जांभळ असेल, कोकण भाडोली जांभळ, लिंबू, फणस, चिकू, संत्री, मोसंबी अशी सर्व रोपं मिळतात. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर आपण त्यामध्ये सर्व व्हिडिओ असे लाईव्ह पाहता येतील. त्यामध्ये संत्री असतील, बघू शकतोय नागपुरी संत्री 2 वर्षाची रोपं आहेत. अशा प्रकारची ही 2 वर्षाची रोपं, त्याचबरोबर आवळा असेल, मोसंबी असेल, ही सर्व आपल्याला रोपं बुकिंगनंतर घरपोच मिळतील. लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन बघू शकतो आपण. मोसंबी 2 वर्षाची रोपं, 4 फूट उंचीची, 3 किलोच्या बॅगमध्ये सर्व ठिकाणी आपल्याला ही 200 रुपयानं घरपोच येतात.